वाचलेली ऐकलेली माणसं जेव्हा तुम्हाला भेटायला येतात आणि मग गप्पांचा फड रंगतो, त्यावेळेला नेमकं काय होतं हे आज आपण अनुभवणार आहोत. आपल्यासोबत gazal nawaz bhimrao panchale आहेत. आज Max Maharashtraचा वर्धापन दिन आहे आणि सहजच आज त्यांचा फोन आला आणि म्हणाले की आज मला Max Maharashtraमध्ये यायचंय आणि अशी सहज ही मैफिल म्हटलं, ही मैफिल त्याचा आस्वाद फक्त आम्हीच घेण्याच्या ऐवजी हा सर्व रसिकांपर्यंत पण पोहोचवला पाहिजे आणि आपल्या प्रेक्षकांना सुद्धा याची अनुभूती दिली पाहिजे.
क्या बात है! हो हो हो,
भीमरावजी, खूप स्वागत आहे Max Maharashtraच्या न्यूजरूममध्ये.
Thank you.
आणि तुम ओळख सांगतो की आम्ही ज्या वेळेला ई टी व्हीत काम करत होतो अगदी दोन हजार साली, त्यावेळेला भीमरावजी आमच्या स्टुडिओत यायचे, तिथे ऑफिसमध्ये यायचे आणि एक शास्त्रीय बाज असलेले किंवा गझल ऐकण्या गाण्याचा त्यांना कॉन्फिडन्स होता, तो ऐकण्याचा कॉन्फिडन्स यांच्यामुळेच आला आम्हाला.
<laughs>
आणि आमच्या ऑफिसमध्ये गप्पा रंगायच्या, वेगवेगळ्या गझल रंगायच्या, काही लिहिणारी लोक सुद्धा आमच्याकडे होती, त्यांच्या गझलांना खूप छान तुम्ही चाली दिलेल्या आहेत, त्या गेय केलेल्या आहेत आणि आज रसिकांच्या दिलावर ते आज सगळ्या गझल राज्य करतायत.
हो,
तर भीमरावजी, आज तुमच्या गझलपासूनच सुरू करू, नंतर बाकी आपण गप्पा मारूयात.
गझलपासून सुरुवात करायची तर गझल काय आहे म्हणजे रसिकांसाठी सुद्धा आणि त्याच्या आधी माझ्यासाठी सुद्धा तिची महतीच गाऊन सुरुवात करावी. तर असे करूया सुरुवात की श्वास गझल, श्वास गझल, निश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, जगण्याचा विश्वास गझल, द्वेषाची दुनिया,
श्वास गझल जगन विश्व वा
द्वेषाची दुनिया बदले, द्वेषाची दुनिया बदले, द्वेषाची दुनिया बदले, द्वेषाची द्वेषाची दुनिया बदले, बदले, बदले,
वा
माणुसकीचा माणुसकीचा ध्यास गझल, माणुसकीचा ध्यास गझल, निश्वास गझल, श्वास क्या
वाह! बस, बस. हा माणुसकीचा ध्यास घेऊनच अ, खरं तर हा प्रवास अ, सुरू आहे.
सुरू आहे.
मला आठवतंय की तुम्ही नोकरी करत होतात आणि तुम्ही ते समोरच ऑफिस होतं स्टेट बँकेचं बहुतेक तिथे आणि स्टेट बँकेची नोकरी एक दिवशी सोडली तुम्ही.
जी. स्टेट बँकेचं. हो. हो.
हां. तुम्हाला हे का करावंसं वाटलं? हा जो माणुसकीचा ध्यास लोकांपर्यंत घेऊन जायचा, गझल गाणाऱ्या माणसाचे फार चांगले दिवस नव्हते तेव्हा.
नव्हते, खरंच नव्हते.
<laughs> हां, म्हणजे जो संघर्ष होता, म्हणजे अ, मला तर आठवतंय कोणाकोणाला तुम्ही लिहिता बोलता केलं, खाटीक असलेल्या, अ, चपला शिवणाऱ्याला, दुरुस्त करणाऱ्या, अशा कित्येक लोकांना तुम्ही या क्षेत्रात प्रवाहात आणलं.
<laughs>
पण तुमचा हा जो अ, प्रवास सुरू झाला किंवा प्रवास सुरू झाला, तर तो मला ऐकायला आवडेल, म्हणजे प्रेक्षकांना सुद्धा, कारण त्याच्याबद्दल फार कमी लोकांना माहित आहे की काय खडतर आयुष्य असतं एखाद्या, म्हणजे घरा घरी सुद्धा कदाचित तुम्हाला त्रास झाला असेल. <laughs>
अ, एक ध्यास मनात असला की तो खडतर वगैरे हा शब्द आपला थोडासा अं, बाजूला पडतो, की आपण पूर्ण वेळ दिला पाहिजे आपल्या कलेला, आपल्या परिस्थितीमुळे, आपल्या घरच्या सगळ्या याच्यामुळं अं, सगळं जमलं नाही ते आता तरी करूया ना.
न- बरं.
किती काळ आठ तास तिथे जायचे, प्रवासात जायचे आणि मग उरलेल्या वेळात आपण जे काय करत, असं सगळी तगमग सुरू होती. आणि बायको एकदा म्हणाली की जरा बस माझ्यासोबत, धावतोय नुसता, तर एक दोन प्रश्नांची उत्तरं दे, कधी कधीतरी बोल माझ्याशी माझ्या आवडीच्या विषयात.
हम्म.
तर म्हटलं बस ना. तर म्हणाले तुझी जी कशमकश मी बघते आहे, तर मला एक सांग की मी तुला नोकरी सोडायला सांगेन आणि तुम्ही नोकरी सोडली समजा, आणि मग कार्यक्रम आज चालत आहेत, उद्या चालणारही नाही, काय भरोसा नाही. आणि लोक विचारतील की नाही चालल्यावर लोक विचारतील की बघा चांगली नोकरी ती सोडली, आता कार्यक्रमही नाहीत, आता बायकोच्या भरोश्यावर जगतोय, असं स्वाभाविकपणे विचारतील, तेव्हा तुला काय वाटतं?
हम्म. हम्म. होय.
म्हटलं मी माझ्या बायकोच्या भरोश्यावर जगतो याचा मला आनंद वाटेल, काय वाटायचं काय दुसऱ्याचं काय कारण आहे, बरोबर ना?
हम्म. बरं.
मनापासून बोलतो ना. मग उद्या राजीनामा दे, उद्या जाऊन राजीनामा दिला पाहिजे, बस.
हम्म.
अशा प्रकारे ते डिसिजन झालं, मनासारखं डिसिजन, खूप आनंद देणारे डिसिजन. आणि मग इतकं मोकळं वाटलं. खरं तर माझी जी संस्था होती जिथे नोकरी करत होतो मी, ते सुद्धा सांभाळून घेणारे लोक होते, सगळं छान होतं, पण वेळ देता येत नव्हतं पूर्ण.
या.
मग आता आता गझलचं काम करायचं आहे. जाणते ही बाग माझ्या सोसण्याच्या सार्थकाला, मी इथे अमृताचे रोपटे रुजवून गेलो.
बरं.
ही भटांची खंत होती, पण अमृताचं रोपटं ह्या मराठी साहित्याच्या मातीत त्यांनी लावलं.
हम्म.
पण त्याला विरोध झाला ना, सुरुवातीला विरोध झाला, त्यांनाही खंडन मंडन करण्यात वेळ घालवावा लागला, सगळं झालं. पण आपलं कॉन्ट्रीब्युशन, आपण त्यांच्या गझल गातो, वाह वाह नाव मिळवतो, एवढं पुरेसं नाही आहे. आपण काय करू, आपण काय केलं पाहिजे. मग त्यांच्या पावलावर पाऊल टाकून जेवढं शक्य आहे तेवढं आपण करूया. मग गझलच्या कार्यशाळा, गझलबद्दल जे गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी कार्यशाळा घ्यायच्या, गझल गायकी काय आहे ते पटवून सांगायचं, गझलचं तंत्र काय आहे ते सगळ्यांना कसं सोपं होऊ शकतं हे सांगायचं.
हं.
म्हणजे चांगले कवी गझलकडे वळले पाहिजे, हे सुरेश भटांचं जे म्हणणं होतं. त्याच्यासाठी वातावरण निर्मिती. मग मुख्य प्रवाहातलं साहित्य संमेलन जर आपली दखल घेत नसेल तर मग आपलं साहित्य संमेलन प्रयत्न करूनही दखल घेत नाही तर मग आपलं आपण काहीतरी केलं पाहिजे, म्हणून साहि गझल संमेलन सुरू केलं. आज दहा संमेलन झाली डंके की चोट पे, दीडशेच्या वर कार्यशाळा घेतल्या महाराष्ट्रभर. हे सगळं सगळं काम करता आलं आणि पूर्ण महाराष्ट्र, खरं तर पूर्ण महाराष्ट्र रविभैया पिंजून काढला.
हं.
भारत झाला, उर्दू गझल सोबतीला होती म्हणून भारत झाला.
मग आता तुम्ही परदेशातही जाऊन आलात आणखीन परदेशात.
आणि परदेशात जवळजवळ अठरा एकोणीस देशामध्ये असं सगळं गझलनी बोट धरून सगळीकडे मला फिरवलं.
होय का? हं. हं.
माणसं गणगोत दिलं, गझल गणगोत म्हणतो मी त्याला, ते सगळं दिलं आणि जिंदगी निहाल हो गई, खुश आहे.
गझल. ओके. हं. पण gazal nawaz ही पदवी तुम्हाला मिळून गेली आणि त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आता खूप आपली जबाबदारी वाढलेली आहे. अ, तुम्ही ज्या ज्या लोकांना अ, लिहितं बोलतं केलं त्याच्यातला त्यांचा सामाजिक स्तर, त्यांचे आर्थिक स्तर हा सगळं सगळं पाहता अनेकांना तंत्रही माहीत नव्हतं.
हा हा माहित.
अ, तुम्ही कधी कधी काही लोक तंत्रात पण खूप जास्त अडकलेली आपण पाहिलीत आणि मग त्यांचा मूळ आत्मा गेला.
हो हो, तंत्रशरणता आली.
हां.
हो बरोबर.
आणि मग त्याच्यातला तो अ, जो अ, त्यांना अधिकृत प्रशिक्षण देणं किंवा काय, यामध्ये तुमचे अनुभव काय आहेत? कारण तुम्ही अशा अशा काही लोकांच्या आता आपण मध्यंतरी आपण पाहिलेत अ, की ज्यांना खरंच ते कधीच ह्या प्रवाहातच आले नसते. म्हणजे तुम्ही त्यातलं एक माध्यम झालात, पण ते अ, कधी प्रवाहातच आले नसते.
हो, खरं तर त्यांच्याकडे सगळंच होतं, फक्त थोडेसे अडचणीमध्ये होते तंत्राचे. तर मी त्यांना सांगायचो की माझ्यासारख्या माणसाला जर सरावाने तंत्र कळलं आहे, कळू शकलं, तर तुम्ही तर कवी आहात, तुम्हाला तर ते कळायलाच पाहिजे.
कळलं.
ते सोपं आहे. ते भटांनी त्याचं एक जमीन जी त्याची आहे ती तयार केली आहे. जमीन हा शब्द जो आहे ना, तर आपल्याला जमीन, आपली ही जमीन पण म्हणतात, वृत्ताला उर्दूमध्ये जमीन म्हणतात, तो एक शब्द तिथे लागू होतो.
होय. होय का? हं.
ते सगळंच तुमच्याकडे आहे. तर म्हणून भटांनी ते तयार केलं. त्यांनी गझलची बाराखडी अनेक कवींना समजावून सांगितली आणि त्याच्या बरोबर मी तीन ते चार वर्तमानपत्रामध्ये लेखमाला लिहिली की हे उदाहरणासकट की हे तंत्र आहे, हे तंत्र कसं सोपं आहे, ते अंगवळणी पडलं की सगळं कसं सोपं होऊन जातं. ह्या सगळ्या ह्याच्यामुळे थोडासा प्रचार प्रसार झाला आणि जे झिजक होती लिहिण्यामध्ये ते मोकळे झाले, ते लिहिते झाले. आता उदाहरणार्थ एक उदाहरण मी असं सांगेन की मा माझ्याकडे श्रेय घेत नाही मी, ते घ्यायचं काही कारणच नाही, <laughs> कारण श्रेय घेणं योग्य का नाही, कारण ते मोठेच होते, त्यांच्यामुळे ते कॅलिबरच होतं.
नाही घेतलं तरी हरकत नाही आता, कारण आता तुमचं काम तेवढं मोठं झालेलंच आहे. <chuckles> हं.
फक्त मी थोडासा रास्ता साफ करणे म्हणतात ना, तेवढं केलं असेल, पण त्याच्यामुळे फायदा माझाच झाला की मला चांगले गझलकार मिळाले, मला चांगल्या गझल रचना मिळाल्या आणि मी माझ्या रसिकांना त्या सकस रचना देता आल्या.
आजकाल. हं. हं.
उदाहरणार्थ आमच्या यवतमाळ जिल्ह्यातला महागाव तालुक्यातला एक पोरगा आहे, सवना नावाच्या गावातला.
नाही. हं.
तो लिहित होता पण अडखळत होता आणि त्यांचा तेव्हा चपला विकायचा, खेड्यातला चपला विकायचं दुकान होतं छोटंसं, असा तो त्याचं सगळं जीवनयापन असं. आणि त्याची रचना माझ्या हाती आली. मग त्याच्याशी भेटलो यवतमाळच्या कार्यक्रमामध्ये, सगळे यायचे भेटायचे, खूप गझलकार भेटले तेव्हा. तर तेव्हा त्याने ते बोलून दाखवलं. मला वाटलं तुझ्या गझल तर दे मला, बघ तर माझ्याकडे दे तरी. आणि मग एक गझल मी त्याची कंपोज केली. मग बघा कुठला विचार म्हणजे तो आजच्या जगात, किंवा मलाही तेव्हा असं वाटलं की ये क्या बात है यार, हे कसं जगावगैरे लिहितो हा. की मी विचार केला की उद्देश पावलांचा जाडे पुढेच जाणे,
हं.
हे सहज आहे, स्वाभाविक आहे की लक्ष्यप्राप्तीकडेच प्रवास असतो आपला, ध्येय तेच असतं, सगळं धडपड त्याच्याचसाठी असते.
चल. हं.
हा काय म्हणतो पुढच्या ओळीत सगळं समीकरणच बदलून टाकतो. तर म्हटलं नाही, त्याचा विचार वेगळा आहे पण तो आपल्याला विचार करायला लावणार आहे, तो असू देतो, पटणार नाही सदासजी.
हं.
ही गझल मला खूप आवडली आणि म्हटलं आबेद, आबेद शेख त्याचं नाव. तर ती गझल कंपोज केली. काय लिहितो पोरगा बघा,
हं. ऐकवलं.
ऐकवलं चार ओळी.
Yes, yes.
दरार. आता खरं तर राग स्वरमाला किंवा असं सांगायची काही तशी आवश्यकता नसते, पण अनेक राग वेगवेगळ्या प्रकारचे, अडणीळ राग, काही परिचयाचे राग, असे वेगळे ताल, असं प्रयोगात्मकही काही बरंच काम केलं.
हां. काही हरकत नाही. जायचं.
तर हा एक जनसंमोहिनी नावाचा राग ह्या गझलसाठी निवडला होता.
ओके.
तर ती गझल अशी झाली कंपोज. उद्देश पावलांचा,
हं.
उद्देश पावलांचा जाणे पुढेच जाणे, उद्देश पावलांचा जाणे पुढेच जाणे. इथपर्यंत ठीक आहे, स्वाभाविक वाटतंय.
हं. द्या.
हे ध्येय काय आहे,
हो.
हे ध्येय काय आहे, थांबायचे बहाणे, बाप रे, म्हटलं काय हवेत लिहून गेलात गळ्या, सगळ्या उद्देशाला आणि सगळ्या लक्षप्राप्तीला फाटाच दिला तू.
वाह! म्हणजे बियॉन्ड हां, उद्या हां.
थांबायचा बहाणा म्हटलं त्याला.
हां, इन्फिनिटी आहे.
हे ध्येय काय आहे थांबायचे बहाणे, उद्देश पावलांचा.
हां.
एक शेर पहा.
हं.
छातीत तीर माझ्या, छातीत तीर माझ्या पाठीमधून आला.
हो.
<laughs> तो सोचने पे मजबूर कर देता.
<chuckles>
छातीत तीर माझ्या पाठीमधून आला, अन घाव शोधती शोधती घाव शोधती हे छातीवरी शहाणे, उद्देश पावलांचा.
हं.
एक मला आवडलेला शेर आहे, तेवढा ऐकवतो, ऐकवल्याशिवाय राहत नाही यार.
नक्की, नक्की, नक्की. अरे <chuckles>
माझ्यात मज मिळाले, ये शराब आम शराब नाही है.
<unintelligible> नाही.
माझ्यात मज मिळाले सारे शराब खाने,
<unintelligible> हो.
माझ्यात मज मिळाले सारे सारे शराब खाने, सारे शराब खाने, सारे शराब खाने, माझ्यात मज मिळाले सारे शराब खाने.
अच्छा. वाह!
जग झिंगणार आता, जग झिंगणार आता माझ्या मनाप्रमाणे.
वाह! वाह! क्या क्या इन्फिनिटी आहे ही तर म्हणजे अगदी हां, म्हणजे हे असे अनेक लोकं तुम्हाला सापडत गेले.
<laughs> क्या बात है यार, क्या बात. <laughs> मग मला सांगा की हा आनंद जर मला मिळत असेल गाताना, कंपोज करताना, तर मी माझ्यापर्यंतच महदूद, माझ्यापर्यंत मर्यादित ठेवून कसं चालेल?
पण हां. हां. हं.
मी वाटला पाहिजे. ही ही माझी कळकळ आहे.
म्हणजे आपल्या ध्येयाचे टप्पेच तोडून टाकणारी टाकणारा प्रवास आहे हा.
हो,
म्हणजे आता कुठे थांबायचंच नाही आता.
थांबायचं हो.
<chuckles> पण मग तुम्हाला या प्रवासात इलाही जमादार सुद्धा अ, हां, म्हणजे गझल <unintelligible> हां.
इलाही जमादार तर त्या भटानंतर जे गझलकार भेटले त्या फळीतला नीता भिसे, संगीता जोशी, इलाही, हे सगळे असे जीवाभावाचे लोक.
हं. हं, हो. आणि मग तुमच्या एकूण गायकीचा पण अ, म्हणजे प्रवास थोडासा आम्हाला पाहता आला. तोही बदलत गेला. सुरुवातीला मग तुम्ही अधिक आणखीन शास्त्रीय शुद्ध पण अ, हळू-हळू तो झाला आणि त्याच्यात म्युझिकल अ, कन्सर्ट्स आणि हं.
कसं झालं की मी नऊ वर्ष क्लासिकल गाणं शिकलो.
किराणा घराणं आणि पतियाळा घराणं, दोन गुरूंकडून दोन घराण्याच्या विद्या मिळाल्या.
हं. हां.
आणि मग मी शास्त्रीय गाणं गाऊ नाही शकलो, म्हणजे गायलं नाही मी, मी गझलकडे वळलो, गझलच्या नादी लागलो असं म्हणाल की मी असं म्हणेन की आयुष्यात मी काय करायचं हे मी ठरवलंच नाही, ते गझलने ठरवलं तू काय करायचं बेट्या, आणि तेच मी केलं आयुष्यभर.
हां. बरोबर. हां. बरोबर. हं.
आणि त्या मार्गावर चालत असताना मग ह्या दोन घराण्याच्या ह्या उत्कृष्ट गायकीचा मला जो वारसा मिळाला त्याचा उपयोग मी माझ्या कंपोजिशन करण्यामध्ये, रागदारीमध्ये त्याचा वापर, पण वापर कसा की एक एक मनाशी एक भूमिका अशी होती की ही आशाप्रधान गायकी आहे, शब्दप्रधान त्याच्याही पलीकडचं एक शब्द वापरतो मी, आशयप्रधान.
नाही. <unintelligible> हं.
मग आशयाला प्रधान मानणं गरजेचं आहे. याचा अर्थ हा की तुमच्या गायकीचा तुम्ही भलेही चांगला गायक असाल, तुम्ही खूप छान ताना, नोटेशन, रागदारी वगैरे, पण त्याचा भार जर आशयावर होत असेल तर मग झूट आहे, मग तुम्ही क्लासिकल गा, मग तुम्ही गझल नाही गायची.
<unintelligible> नाही. <unintelligible> हं. हं. हं.
मग हे सूत्र आणि हे पक्क धरूनच मी सगळे कंपोजिशन करतो.
हां, म्हणजे कधी-कधी तंत्र खूप भारी होऊन जातं.
तंत्र भारी होऊन जातं, गायकी भारी होते, त्याचा भार होतो त्याच्यावर, आशय लोपतो, मग काय फायदा.
हां, गायकवाड. भार होतं. हां. बरं. मग तुमच्या श्रोत्यांना सुद्धा कान सुद्धा तयार झालं त्यामुळे. म्हणजे आम्हालाच सवय म्हणजे मी माझं उदाहरण सांगतो.
<laughs>
हां, म्हणजे आमचाही कान तयार झाला त्याच्यामुळे. म्हणजे आमच्या प्रवासात तर मग तुमचीच गाणी लागलेली असतात. म्हणजे <chuckles>
मला मला एक मला एक नाव ठेवलं जातं ना की म्हणजे आपल्या श्रोत्यांचे लाड करणारा कलावंत असं मला एक म्हटलं.
हो. <chuckles> नाही.
म्हणजे मी खरोखर म्हणजे म्हणजे गझलवर जेवढं प्रेम करतो तेवढे माझ्या रसिकांवर करतो, एवढे ते जीवाभावाचे आहेत माझ्यासाठी.
हां. हं. बरं. नाही, नाही आहे ना. म्हणजे मी आम्ही प्रवासात आवर्जून लावतो. बऱ्याचदा आम्ही अ, अ, प्रवासात फोन सुद्धा करतो की तुमचीच गाणी लागलेली आहेत. <chuckles> हां, आणि हा अ, म्हणजे खरोखर अ, प्रवास खूप आनंददायी असतो आणि अ, संघर्षाच्या काळामध्ये ज्यावेळेला तुम्हाला डाउन फील होतं, काही वाटतं की आता एकांतात काहीतरी आपल्याला करायचंय, नवीन विचार करायचा आहे, त्यावेळेला ही गाणी, ही ग ह्या गझला, भीमराव पांचाळेंची गायकी हे खूप मोठा आधार देऊन जातात.
<laughs>
केले तर वार ज्याने तो मोगरा असावा.
मोगरा असावा,
हां, आणि मग हे तुम्ही ज्या-ज्या वेळेला अ, ही गाणी स्वतः हां, वा हां, म्हणजे जेवढ्या आपल्या जखमा सुगंधी आहेत, तर त्यांच्या बाबतीत त्यांना शब्द देण्याचं काम, त्यांना भावना देण्याचं काम अ, तुम्ही केलं.
मग सुगंधी जखमा सुगंधी घेऊन वावरायला वाव मिळतो.
पण अ, ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा की अ, तुम्ही आता याला एक चळवळ केली, याच्यामधून माणसं उभी केली आहेत. आज अ, आपण आज या टप्प्यावर आज बोलतो, अ, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. गझलवर अ, उर्दूचा थोडासा प पकड व चष्मा आहे. मराठीमध्ये सुद्धा गझल ही आणखीन चांगल्या पद्धतीने फ्लेअर व्हावी, आणखीन चांगल्या पद्धतीने बहरावी, यासाठी अ, काय प्रयत्न आहेत आणि अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरच्या तुमच्या अपेक्षा काय आहेत या सगळ्या अ, प्रोसेसकडे बघण्याच्या?
हां, मराठी गझलची जननी ही उर्दू गझल आहे. आता उर्दू गझल काही परकी नाही आहे, उर्दू भाषासुद्धा परकी नाही आहे.
<unintelligible>
हे सांगायला आनंद यासाठी वाटतो की उर्दू भाषेचा जन्म हा इकडचा तिकडचा कुठला नसून तो भारतातला आहे, पूर्णपणे भारतातला आहे.
तो भारतात हो, म्हणजे हं, हं.
आणि गझलचा जन्म मराठी गझलचा नाही म्हणत, तो तर आहेच, माधव जुलयांपासून सुरुवात झाली आणि भटांनी कळ कळस चढवला, ह्या गोष्टी आहेत.
<unintelligible> आहेच. हां.
पण उर्दू गझलचा सुद्धा जन्म हा महाराष्ट्रातलाच आहे.
हं.
उर्दू गझलचा पहिला शायर, आता आपण मोठी मोठी नावं मीर तकी मीर, बहादूर शाह जफर, गालिब साहेब वगैरे हे सगळे ऐकतो, ते आधी फारसीतच लिहायचे, उर्दूमध्ये नव्हते लिहित.
हो. <unintelligible>
की मोना मी तसं म्हणू की गालिब साहेब फारसीमध्ये लिहिण्यामध्ये इतके वाघबार होते होते आणि इतकं त्यांना आवडायचं की ते म्हणायचे की उर्दू ही भाषा माझ्या अभिव्यक्तीसाठी तोकडी आहे, शान के खिलाफ आहे, असं म्हणा म्हणणारे त्यांना पोएटिक जस्टिस आहे की त्यांना सगळं नाव लौकिक आज जे जिवंत आहे इतक्या शंभर दीडशे वर्षांत ते त्यांच्या उर्दू गझलांमुळे, हा एक पोएटिक जस्टिसच म्हणायला पाहिजे.
हं. <unintelligible> हं, हं. <unintelligible> हं. तरी पण. हं.
पण ते फारसीमध्ये तेव्हा माहीर होते, पण उर्दू गझलचा जन्म ते नंतर उर्दूत लिहायला लागले हे सगळे दिग्गज लोक.
हं.
त्याच्या आधी वली दखनी नावाचे शायर होते, ते औरंगाबादचे, निजामाच्या पदवीत, त्यांनी पहिली उर्दू गझल लिहिली.
हं.
म्हणजे उर्दू गझलचा जन्म पूर्णपणे महाराष्ट्रातला, ही अभिमानाची गोष्ट आहे.
हो. <unintelligible>
आणि त्याच्यानंतर मराठी गझलचा जन्म त्याच्या अनेक वर्षानंतर झाला. <clears throat> त्याचे प्रणेते किंवा त्याची जी सुरुवात केली ती माधव जुले यांनी केली आणि कालांतराने मधला काळ गेला, सुरेश भटानंतर पूर्णपणे तो कळस चढला. आणि भलेही खरं सांगायचं तर सुरेश भटांच्या गझलचे आणि माझ्या गझल गायकीचे खरे आश्रयदाते हे रसिकच आहे.
हं, हं.
रसिकांनी तारलं आम्हाला.
<unintelligible>
आणि आता सगळंच व्यवस्थित वातावरण, आता पोषक वातावरण आहे. आणि असं म्हणूया की काय म्हणतो की उद्देश पावलांचा जाणे पुढेच जाणे, हे पुढे जाणं जे आहे ते त्याचं सगळी जी शिदोरी आहे ती ह्या लोकांनी तयार करून ठेवली.
पण आता अ, जसं आता आपण पाहतो की अ, काही प्लॅटफॉर्म्स आहेत आता अ, रेख्तासारखे प्लॅटफॉर्म्स ज्याच्यामध्ये अ, खूप तरुणांना पण सहभागी केले जात आहे.
हा
उत्साह असतो प्रचंड मोठ्या संख्येने कॉलेजेसमध्ये कार्यक्रम होतात.
हा हो हो जश्न रेख्ता, हो
हां, हां, जश्न रेख्ताचे कार्यक्रम. असे मग अ, मराठीमध्ये किंवा महाराष्ट्रात अशा पद्धतीने अ, कशा पद्धतीने होतील किंवा अशा पद्धतीचा रिस्पॉन्स तुम्हाला तरुणांमध्ये पण अ, जो क्राउड तिथे दिसतो तसा आपल्याकडे मराठी आणि याच्यामध्ये अ, तसा मला दिसत नाही.
हो
त्यासाठी काय करायला पाहिजे?
त्यासाठी वेगवेगळ्या पातळ्यांवर प्रयत्न असे व्हायला पाहिजे की गझल गायक कमी आहेत, गझल लिहिणारे खूप आहेत.
हो.
आणि मुख्य म्हणजे तसा एक भाग हाही आहे रवी भैया की मराठी गझलचं वय
हं.
हे फक्त नव्वद, फार तर उडून ताडून शंभर वर्षाचं आहे.
हं. अच्छा.
उर्दू गझलचं, फारसी गझलचं हजार वर्ष, बाराशे वर्ष आहे.
हं.
उर्दू गझलचं शेकडो वर्ष आहे अशा ह्याच्यात मोजलं तर.
हं.
आणि आपण लहान आहोत, आपण बालकच आहोत. त्या त्या विधेच्या जर आपण पूर्ण हे घेतलं, आढावा घेतला, आवाका बघितला तर आपण लहान आहोत, पण आपण पुढे चाललो आहोत, अतिशय उत्तम पद्धतीने पुढे चाललो आहोत.
हं. welcome. हो का?
रदीफ, काफिया जे तंत्र आहे गझलचं, म्हणजे उत्कृष्ट आणि अप्रतिम काफियाचं जे लक्ष घेऊन आपण चाललो आहोत, सुरेश भटांनी जो धडा घालून दिला आणि आपण उत्तम गझल लिहितो आहोत.
हं. या.
म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे सुखन आज माशुक गुप्तन अशी फारसीमध्ये गझलची व्याख्या केली आहे की आपल्या आपल्या प्रेमी जीवाशी, आपल्या प्रेमळ माणसाशी किंवा आपल्याच मित्राशी किंवा आपल्या जो कोणी प्रेमाचा असेल त्याच्याशी केलेला संवाद, एवढी जी मर्यादित व्याख्या होती.
हं. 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 नाही, नाही.
<coughs> त्याच्या पलीकडे गझल गेली. त्यांनी सामाजिक वेदनेला हुंकार दिला आणि सामाजिक वेदना आपलीशी केली आणि कालांतराने हा जो जो प्रेमाचा जो भाग होता तो कमी कमी होत गेला. काळाची कदाचित महिमा असेल ती, काळाचा काळाची मागणी असेल ती कदाचित, की परिस्थिती अशी आली आहे म्हणून सामाजिक आशय जास्त प्रभावी होत गेला.
हं. बरं.
मराठी गझलमध्ये तर सामाजिक आशयाचीच भरमार आहे.
होय.
म्हणजे जो प्रेमाचा जो स्थायीभाव आहे गझलचा तो कमी होतो की काय अशी एक मला शंका वाटायला लागली होती.
हं. बरं.
पण तेही आहे, सगळं आहे, सगळंच असायलाही पाहिजे. नाही ते
पण गझल राजकीय भाष्य सुद्धा करते का? म्हणजे सामाजिक आपल्या इथे जास्त होतंय. तर हां, पण ती जे हां.
राजकीय भाषेत आम्ही म्हणतो ना कधी कधी, पण क्वचित येऊन जातं <coughs> की कुठली बुवा ती एकदा गेला पुन्हा तो पाच वर्षांनीच आला, हे रूपक वापरलंय बघा.
हं, हं.
एकदा गेला पुन्हा तो पाच वर्षांनीच आला, कोरडी आश्वासने पाळून गेला पावसाळा.
हो, हो.
पावसाळ्याची अनिश्चितता राजकारणाशी जोडली की नाही.
अच्छा. ओके.
किंवा टांगायला हवे काय तो शेर आहे बघ की आश्वासने दिली ती नेते आता कुठे,
हं. हं. हं.
आश्वासने दिली ती नेते आता कुठे, हे का कुणी फुलांना सांगायला हवे, त्यांनी कसे ऋतूंशी, त्यांनी कसे ऋतूंशी वागायला हवे, हे का कुणी फुलांना सांगायला.
न सांगायला मी कसे वागायला वाह! हं. हं, हं.
आता त्यातला तो शेर आहे, आवर्जून म्हणतो कधी कधी.
हां. हं.
आश्वासने दिली ते नेते आता कुठे, आश्वासने दिली ते नेते आता कुठे, ते नेते आता कुठे.
वेशीवरी तयाना, वेशीवरी तयाना टांगायला हवे.
हां. वाह!
हे असा शेर येऊन जातो आणि तो गायला राहत नाही.
हां. हां. पण मग ह्या बदलत्या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये तुम्हाला असं अस्वस्थ व्हायला होतं का? किंवा अ, जे लिहिणारी लोकं आहेत त्यांना सुद्धा अस्वस्थ व्हायला होतं का? त्यांची अस्वस्थता तुम्हाला दिसते का ह्या सगळ्या ह्या ह्या सगळ्या राजकीय सामाजिक परिस्थितींवरची?
होतच, दिसतेच दिसतेच, हो हो दिसते. आणि अस्वस्थ होत असताना आपली अस्वस्थता प्रकट करणारा एखादा शेर मिळाला की तो आवर्जून गावासा वाटतो.
हं. हं. मग हा म्हणजे <laughs> आणि भडास काढायची असेल तर तुम्ही इकडे वारंवार यायला पाहिजे.
काय करणार, भडास निकालनी है तो गाना ही पडेगा, यायला पाहिजे.
हां. मग अ, मला वाटतं की फार गप्पा झाल्या आहेत. आणि पुन्हा आपण एकदा बोलूयात भीमरावजींना आजचा आजचे हे ओकेजन.
आणि रवी भैया, एक नवीन कंपोज केलेल्या गझलनी मी समारोप करायचाच आहे, कारण अजून कुठे कार्यक्रमात म्हटली नाही ती गझल.
हां. हां, मग आपण समारोप त्याच्यावर करूयात. हां. हां.
आणि आमच्या मोर्शी तालुक्यातला वरुड नावाचं गाव आहे, <coughs> तिथला प्रफुल्ल भुजाडे शिक्षक आहे, शेतकरी आहे, दोन्ही कामं करतो नेकीने आणि गझल लिहितो उत्तम.
हं. ओके. हं, हं.
तर त्याची एक गझल मला खूप आवडली, पण अजून कार्यक्रमात म्हणण्याचं कधी योग आला नाही, म्हणजे मौका नाही मिळाला, तर ती मी तुम्हाला ऐकवतो.
हं. यापेक्षा मोठं प्लॅटफॉर्म नाही आता.
<laughs> करेक्ट.
<laughs> आणि समारोप म्हणण्यापेक्षा सुरुवात म्हणूयात आपण ही.
समाज सुरुवात म्हणूया.
<chuckles>
बघा असं असं विसरायला होतं पटकन.
नाही, नाही, हरकत नाही.
हां
<chuckles>
आठवलं. हम्म. पालवीने दिली,
हं.
पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली.
हं, हं. नाही, नाही.
मग कोणी दिली?
<unintelligible>
सावली, सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली.
हं. हं.
सावली ही मला, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली.
हं. हं.
सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली.
हं. वाह!
धावणं आणि चालणं हे दोन कन्सेप्ट बघा कशा उपयोगात आणल्या.
झालं. कसं आहे? हं.
धावताना धावताना सशाने उड्या मारल्या, धावताना सशाने उड्या मारल्या, धावताना सशाने उड्या मारल्या, उड्या मारल्या. चालण्याला चालण्याला गती कासवाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली.
हो. वाह! हं.
एक वेगळा शेर आहे, समारोप करूया त्या वेगळ्या आणि थोड्याशा बदमाश शेराने.
फार हां, फार. <unintelligible>
हा, त्याला मी बदमाश शेर म्हणतो.
बदमाश.
मुलाजाव
<chuckles> वाह!
याचसाठी याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, ऋणी राहिलो तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो.
हं, हं. हं, हं.
तू म्हणजे तुम्ही नाही, रवी नाही, <laughs> तू शिवी ही मला याच्यासाठी तुझा मी ऋणी राहिलो, तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली, या उन्हाने दिली, या.
नाही. <laughs> नाही. हं. वाह! वाह! धन्यवाद तुम्ही इथे आलात आणि या सगळ्या उन्हामध्ये खूप तापून निघालेले आयुष्य आहे. bhimrao panchale यांचा खूप संघर्ष केलेला आहे आणि त्यांची पावलं सतत चाललेली आहेत आणि ध्येयाचा टप्पा मला वाटतं असू नये आता आणि खूप पुढे जायचंय. महाराष्ट्रामध्ये किंवा जगभरामध्ये गझलचा प्रचार प्रसार व्हावा यासाठी तुम्हाला आणखीन बळ मिळो ही शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.
Thank you.